मुंबईच्या vileparल्यातील जैन मंदिरावर पालिकेने हातोडा फेरल्यानंतर vileparल्यातील मंदिर पाडल्यानं जैन समाज त्या ठिकाणी आक्रमक झालाय. जैन समाजाच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. काळ्या फिती हाताला लावून त्या ठिकाणी जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार वर्षा गायकवाड यांची सुद्धा उपस्थिती पाहायला मिळाली. vileparल्यातील जैन समाजाचं मंदिर पाडल्याच्या नंतर आता या संदर्भात जैन समाज आक्रमक झालाय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. मी सुशांतकडे जाणार आहे. सुशांत, खरं तर vileparल्यामध्ये जैन मंदिरावरती हातोडा चालवल्याच्या नंतर आता जैन समाज आक्रमक झालाय, काय ताजे अपडेट्स आहेत?
करण, पालिका कार्यालयाबाहेर खऱ्या अर्थानं जैन समाज आक्रमक झाल्याने या ठिकाणी बॅरिकेड्स पोलिसांनी लावण्यात आलेले आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे जैन समाजातील लोक जे आहेत ते पालिकेच्या वॉर्ड ऑफिसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते, कारण पालिकेने ज्या पद्धतीने कारवाई केली त्याचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं हे आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. क्या कहना चाहोगे?
मंदिर वहीं बनाएंगे जहाँ था वहीं पे.
मंदिर वहीं बनेगा. मन...
आपण जर करण बघितलं असेल तर या ठिकाणी अंधेरी पूर्व के ईस्ट वॉर्ड आहे, त्या ठिकाणी खरं तर vileparle ते अंधेरी पूर्वचं के ईस्ट वॉर्ड पालिकेचं कार्यालय त्या तोपर्यंत मोर्चा आलेला आहे आणि या ठिकाणी पोलिसांनी मोर्चेकरांना अडवलेलं आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा असतील, खासदार वर्षा गायकवाड असतील, आमदार पराग अळवणी असतील, शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल असतील, हे या ठिकाणी शिष्टमंडळासोबत गेलेले आहेत. ज्या पद्धतीने पालिकेने कारवाई केली, लोकांचं म्हणणं होतं तुम्ही कारवाई करताय ठीक आहे, मात्र आम्हाला काही वेळ द्या, कारण.
नक्कीच नक्कीच सुशांत, वेळोवेळी या आंदोलनासंदर्भातले ताजे अपडेट तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.